तर नगरपालिका इलेक्शन, त्याच्या आधीच्या आमदारकी, खासदारकी सगळं जर पकडलं तरी इलेक्शन कशावर होते सांगा?
दारूवरती, पैशावरती, पैशाचे पुडके पोचले पाहिजे, दारू पोचली पाहिजे.
हां, काळ्या पिशव्या घराकडे आल्या पाहिजेत, नोटांच्या पुडक्या पोचल्या पाहिजेत.
खरी गोष्ट.
एक अभंग मला आठवतो की संत सज्जन येती घरा तोची दिवाळी दसरा. आता असं म्हणायला पाहिजे की निवडणुका येती घरा तोची दिवाळी दसरा, म्हणजे हां
खरा विक्रांत सर, म्हणजे लोकांना प्रत्येक महिन्याला निवडणूक यावी आणि मतदान व्हावं असंच वाटायला लागले.
हम्म खरंच आहे, खरंच आहे,
SADETOD NEWS मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत विक्रांत सर आहेत आणि आज आपण चर्चा करणार आहोत निवडणुकांचं, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगानं निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सगळीकडे निवडणुकांची चर्चा चालू झालेली आहे.
बरोबर. बरोबर.
तर आपण याच्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, मी खरं तर प्रेक्षकांना पहिल्यांदा एक सांगू इच्छितो, माझ्यासोबत सिद्धांत आहेच. तासगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने फक्त आज आपण बोलणार आहे. खरं तर मधल्या बऱ्याच काळामध्ये आपण SADETOD NEWSवरती प्रेक्षको भेटलो नाही याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. पण आज मुद्दामहून मला असं वाटलं की सगळ्या प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आम्ही दोघं खरं तर संवाद साधणार आहे याच्यामध्ये. तासगाव तालुक्याची एकंदरीत परिस्थिती जर आपण बघितली तर खासदारकीचं निवडणूक झाली, त्याच्यानंतर आमदारकीची झाली, मग नगरपालिका, या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर खासदारकीला या ठिकाणी सलग दहा वर्ष भाजपा होती जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर अचानक दोन हजार चोवीसला संजय काकांचा सिद्धांत खासदारकीला पराभव झाला. मला वाटतं तो पराभव काकांनी पचवला असावा, पण लगेचच परत दोन तीन महिन्यांमध्ये झालेली जी आमदारकीची इलेक्शन आहे त्याच्यामध्ये परिस्थिती एवढी भयानक आपल्याला बघायला मिळाली की भल्या भल्या राजकीय विश्लेषकांचे अंदाज सुद्धा चुकतील अशी परिस्थिती होती.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे चिंचणी काकांचं जे गाव आहे ते गाव जर फक्त सोडलं ना आणि आणखी एक दोन तीन गावं, तर सगळ्या गावांमध्ये रोहित पाटील प्रचंड लीड घेतलेले होते. म्हणजे रोहित पाटलांनी प्रचंड लीड घेतलं. आमदारकीचं लीड त्या ठिकाणी रोहित पाटलांचं काका तोडू शकले नाहीत. मग काकांच्या राजकीय अस्तित्वाची खरं तर लढाई चालू चालू झाली की काकांना आपली प्रतिष्ठा पणाला लावावी लागली आणि आपलं राजकीय अस्तित्व शिल्लक आहे हे दाखवण्यासाठी काका धडपड करत होते. तोपर्यंत नगरपालिका इलेक्शन जाहीर झालं आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा हो फार वेगळं बघायला मिळालं.
नगरपालिकेमध्ये तर चित्र आपल्याला वेगळं बघायला भेटलं.
रोहित पाटलांचा प्रचार जर त्याच्यामध्ये बघितला तर काही कार्यकर्त्यांच्या घरी ते आठ आठ दिवस मुक्काम ठोकून होते. अनेक मुस्लिम घरांमध्ये सुद्धा ते राहिलेले आहेत.
हे तासगावमध्ये संपर्क भरपूर वाढवलेला होता.
भरपूर संपर्क वाढवला.
बरोबर,
म्हणजे रोहित पाटील अक्षरशः तळ ठोकून होते इथं. पण संजय काकांचा एक नौखा प्रयोग बघायला मिळाला पहिल्यांदा, कधी नव्हते. काकांचा स्वभाव बदलला पहिल्यापेक्षा.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे आबांचा जो स्वभाव होता सेम, म्हणजे काका आता त्या पद्धतीने एक अनुभवी राजकारणी आहेत. सुजात आंबेडकरांची सभा लावली आणि सोशल इंजिनिअरिंगचा एक बराच मोठा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे मला वाटतं बौद्ध समाजाचं मतदान असेल, एस सीचं मतदान, मुस्लिम मतदान सगळं एकत्रित करण्याचा प्रयत्न काकांनी केला आणि त्याचा बऱ्यापैकी फायदा झाला. भले चुरशीची लढत झाली पण नगराध्यक्ष हा काका गटाचा त्या ठिकाणी आला.
बरोबर.
शिवाय तेरा नगरसेवक काका गटाचे आले.
बरोबर.
आता विषय असा आहे, सगळं खरं तर प्रेक्षक पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, अर्जही दाखल झालेले आहेत. पाच फेब्रुवारीला इलेक्शन सुद्धा होते आणि तासगाव तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गट आहेत, पंच बारा पंचायत समितीचे गण आहेत.
आणि बऱ्याच अंशी इथं सुद्धा प्रभाव हा आबा गटाचा म्हणजे रोहित पाटील गटाचा ब- बघायला मिळतो सध्या.
हो हो बरोबर.
आता चुकून जर अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण झालंच आणि परत काकांनी एक वेगळा काहीतरी प्रचाराचा फंडा राबवला तर निश्चितपणानं बदल बघायला मिळेल.
नाही, सावळसारख्या ठिकाणी अगदी आबांचा जिथं बालेकिल्ला मानला जातो, आबांच्या राजकीय जीवनाची सुरुवात त्या शहरामधून झाली, तिथंच अगदी म मातंग आणि बौद्ध समाजाच्या माध्यमातून.
बरोबर, अगदी अगदी. हम्म. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी ही नाराजी जरी दिसत असली तर ती नाराजी काका गटाकडे वळेल असंही नाही, कारण एकंदरीत हा सगळा प्रस्थापित व्यवस्थेच्या प्रस्थापित जे आता आहेत काका गट आणि आबा गट यांच्या विरोधातला हा रोष सुद्धा बघायला मिळतोय. म्हणजे ते खरं तर तिसऱ्या कोणाच्या गटाच्या पथ्यावर पडतंय का, अपक्षांच्या पथ्यावर पडतंय का, हे सुद्धा पाहणं खरं तर औत्सुक्याचं ठरणार आहे.
हो, आजच आपण मुलाखतीच्या माध्यमातून मांजर्ड्या गणाला भेट दिली होती.
बरोबर.
मांजर्डा जिल्हा परिषद गटमध्ये आपण सचिनदादा पाटील यांच्या माध्यमातून आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. त्या ठिकाणी सध्या जे जिल्हा परिषद सदस्य होते ते काका गटाचे होते खरं तर, प्रमोद आप्पा शेंडगे.
बरोबर.
पण मांजर्डेमध्ये पंधरा झिरो झालेला आहे, म्हणजे दिनकर दादा त्या ठिकाणचं बडप्रस्थ होतं. दिनकर दादांच्या पश्चात जर तिथली परिस्थिती आपण बघितली तर निश्चितपणानं ती परिस्थिती अशी आहे की पंधरा झिरो झाला आणि सगळी सहानुभूतीची लाट होती.
हो
वनवे सगळा निकाल खरं तर त्या ठिकाणी लागलेला. आता ते सचिनदादा पाटील त्या ठिकाणी कसं हे सगळं हँडल करतायत हे बघायला पाहिजे.
बरोबर. मांजर्डे गणामध्ये तेरा गाव आहेत आणि त्याच्यामधली सात जिथं आहेत ते राष्ट्रवादी शरद पवार गटाची सत्ता आहे आता.
हो, राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत. पाच गावांमध्ये मला वाटतं हे आहेत आणि एक गाव कचरेवाडी जे आहे बिनविरोध आहे त्या, म्हणजे दोन्ही गटांचं तिथं संगनमत बघायला मिळतं.
मग कचरेवाडी ते बिनविरोध आहे.
आता हे काही असलं प्रेक्षक, तुम्ही म्हणाल ही सगळी चर्चा कशासाठी आहे, मग रोहित पाटील कुठं कमी पडतायत किंवा संजय काका कुठं उभारी घेतायत, हे हे जेवढं महत्त्वाचं आहे याच्यापेक्षा आता खरं सांगतो हे झालं या दोन गटांचं, हे झालं फक्त राजकारणाचं. आणि आपल्याला आज सिद्धांत खरं तर प्रेक्षकांना जागा करायचं म्हणजे मला वाटतं नगरपालिका इलेक्शन, त्याच्या आधीचे आमदारकी खासदारकी सगळं जर पकडलं तरी इलेक्शन कशावर होतंय सांगा.
खरी गोष्ट आहे. दारूवरती, पैशावरती, पैशाचे पुडके पोचले पाहिजे, दारू पोचली पाहिजे.
हां, काळ्या पिशव्या घराकडे आल्या पाहिजेत, नोटांच्या पुडक्या पोचल्या पाहिजेत.
खरी गोष्ट.
एक अभंग मला आठवतो की संत सज्जन येती घरा तोची दिवाळी दसरा. आता असं म्हणायला पाहिजे की निवडणुका येती घरा तोची दिवाळी दसरा, म्हणजे हां
खरा विक्रांत सर, म्हणजे लोकांना प्रत्येक महिन्याला निवडणूक यावी आणि मतदान व्हावं असंच वाटायला लागले.
हम्म. खरंच आहे, खरंच आहे. पण एक लक्षात ठेवा की विकला न गेलेला नेता जर आपल्याला तयार करायचा असेल तर पहिल्यांदा विकला न गेलेला मतदार तयार करावा लागेल.
खरी गोष्ट आहे.
आणि मतदारांनी पहिल्यांदा ही गोष्ट ओळखली पाहिजे की मताची प्रचंड मोठी किंमत आहे. खरं सांगतो म्हणजे आता सोनं वाढले, म्हणजे एक दीड लाखाकडे सोनं गेले, चांदी दीड लाखाकडे गेली, त्या सोन्या चांदीपेक्षा भाव वाढले ह्यांचे, उमेदवारांचे, मतदारांचे भाव वाढले.
होय, मतदार किती स्वस्त झालाय, म्हणजे त्याला कुणी पचनीच पडू देत नाही त्याच्या काही गोष्टी.
हां, तो मतदार स्वस्त झाला आहे,
बरोबर. विकास कामांवरती आता चर्चा होत नाही. बऱ्याच बऱ्याच गोष्टी निवडणुकीच्या अनुषंगानं व्हायरल केल्या जातात, विकास कामं, रील्स वगैरे व्हायरल केले जातात आणि जी लोक प्रस्थापित आहेत, हां प्रस्थापित आहेत, त्यांच्याच पाठीमागे पळायची व्यवस्था चालू आहे.
विकास कामांवर चर्चा होत नाही. बरोबर आहे. आणि नेते त्याच्यावरच झाले सगळे कुठं, बरोबर बरोबर, सगळे रील स्टार झालेले आहेत आणि त्याच्या पठडीच्या बाहेर आलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
मी मुद्दाम
करणं कमी आणि दाखवणं कमी जास्त झालंय अशी परिस्थिती आहे.
म्हणजे राजकारणात यशस्वी कोण होतो माहीत आहे तुम्हाला, तर केलेल्या कामाची शंभर टक्के जाहिरात करायची आणि न केलेल्या कामाची दोनशे टक्के जाहिरात करायची. हे ज्याला जमलं तो राजकारणात यशस्वी झाला.
न न केलेल्या कामाची दोनशे टक्के जाहिरात हीच आता जास्त लोकांना दिसायला लागले.
सगळे तेच आहे आता, म्हणजे केलेलं काम काही दिसत नाही.
हो
म्हणून एक लक्षात ठेवा, तुकडोजी महाराज आम्हाला सांगत होते की मतदान नव्हे करमणूक, मतदान नव्हे बाजार चुणूक, मतदान जणू संधी अचूक उज्ज्वल भवितव्याची. आपल्या उज्ज्वल भवितव्याची संधी जर कुठली असेल तर मतदान आहे. त्यामुळे मतदान आपण शंभर टक्के पहिली गोष्ट करायला पाहिजे. म्हणजे मतदान हा हॉलिडे म्हणून साजरा करायला. म्हणजे मी सिद्धांत आठवलं म्हणून एक सांगतो की माझ्या एक संपर्कातली व्यक्ती अशी आहे, चांगली उच्च शिक्षित, मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये एका उमेदवाराकडनं फक्त महानगरपालिकेच्या इलेक्शनला पाच हजार रुपये मिळणार आहेत म्हणून इथून रेल्वेने एक हजार रुपये खर्च करून तिकडे गेली, तिकडून एक हजार रुपये खर्च करून गावाकडे आले आणि खिशात पडले फक्त तीन हजार.
हो बर बरोबर,
तीन हजारसाठी त्यांना खेटे मारले तिकडे मुंबईला.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे उच्च शिक्षितांची परिस्थिती असेल तर मग सर्वसामान्यांचं काही बोलायला नको.
काय काय उच्च शिक्षित असे आहेत की निवडणुकीचं मतदानाचा जो दिवस आहे तो हॉलिडे म्हणून साजरा केला जातो आणि अगदी फिरायला जाणं वगैरे हे सगळं चालू आहे.
हां, अगदी अगदी सगळं सगळं
म्हणजे आपल्यापासून जर सत्ता बदलत नाही, त्यामध्ये प्रयत्नच नाही, तर लोक मतदान करायचं सोडायला लागलेत, अशी परिस्थिती निर्माण झाली.
हम्म. बरोबर. तेव्हा प्रेक्षक, हे सगळं SADETOD NEWSवरती आम्ही आज SADETOD बोलायचा प्रयत्न केलेला आहे. आपलं मत या विषयाबद्दलचं खरं तर कमेंट थ्रू अजिबात कळवायला विसरू नका. अनेक उमेदवारांच्या मुलाखती आम्ही पुढच्या आठ दहा दिवसामध्ये घेऊन येणार आहोतच. अनेक उमेदवारांना आपल्यासमोर बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. किंवा अनेक जे सर्वसामान्य शेतामध्ये काबड कष्ट करणारे माणसं असतील, विद्यार्थ्यांच्या फी वाढीचा प्रश्न असेल, आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, अनेकांना खरं तर आपला पंचायत समिती सदस्य कोण आहे हे सुद्धा माहीत नाही, आपला जिल्हा परिषद सदस्य कोण आहे माहीत नाही. आणि साहजिक आहे, कारण दोन हजार सतराला इलेक्शन झालं होतं, पंचवार्षिक असते आपल्याकडे, पंचवार्षिक.
अलीकडे सर असं पण चालू झालंय की निवडणुकीमध्ये फॉर्म बऱ्याच लोकांनी भरलाय, पण आपल्याकडे पाकिट पर्यंत कुठपर्यंत येतंय, किती येतंय, याच्यावरती माघार घ्यायचं का पुढे लढायचं, हे प्रश्न निर्माण झाले.
हम्म. हम्म. हे फार महत्त्वाचं आहे बरं का सिद्धांत आता तुम्ही सांगितले, कारण आता उमेदवार जवळपास माझ्या तासगाव तालुक्याचं फक्त सांगतो शेकडो उमेदवार आहेत जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला.
बरोबर,
मग ह्यातले परमनंट उमेदवार कोण, म्हणजे ज्यांचा अर्ज शेवटपर्यंत राहील, तर ते अर्ज माघार घ्यायच्या तारखेनंतर कळेल. आणि अर्ज माघार घ्यायच्या तारखेला मला वाटतं एक शंभरभर माघार घेतील, बरोबर का?
घेतील घेतील बरोबर
त्यांनी अर्ज भरलाच त्या कारणासाठी. एक अशी परिस्थिती साधारणपणे, त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा मला वाटतं आपण विचार करायला पाहिजे. या सगळ्या लोकांना आपण बोलतं करायचं आहे. मी आता तुम्हाला सांगत होतो पंचवार्षिक आपल्याकडे असते, पाचच वर्षाची टर्म, पण हे झाले आता नऊ वर्ष, दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसला इलेक्शन, हां चार वर्ष वाढलेले आहे त्याच्यामध्ये.
बरोबर, चार वर्ष वाढले.
तर त्यात आजी सदस्य कोण आणि माजी सदस्य कोण ती कळेना, आणि त्या आजी सदस्यालाही कळेना की आपण आजी सदस्य आहे, प्रशासक सगळीकडे बसले होते. तर आत्ता अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, कोण निवडून येतं हे पाहणं जेवढं औत्सुक्याचं आहे तेवढंच मतदार किती जागरूक आहे हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे SADETOD NEWSला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. भले ठीक आहे आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय, पण निश्चितपणानं नवनवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येणार आहेत, उमेदवारांच्या मुलाखतीसुद्धा आपल्यापर्यंत येणार आहेत. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.